ऑपरेशन अभ्यास मॉक ड्रिल ठाणे जिल्ह्यातील कल्याण येथील मॅक्सी ग्राउंड येथे संपन्न. केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्जता तपासण्यासाठी ऑपरेशन अभ्यास या मॉक ड्रिलचे आयोजन कल्याण येथील मॅक्सी मैदान, रामबाग लेन येथे करण्यात आले. जिल्हाधिकारी तथा नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे यांनी संपूर्ण तयारीचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी तथा नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे सर्व यंत्रणांनी या मॉक ड्रिलला गांभीर्याने घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. केंद्रीय गृह विभागाने दिलेल्या सर्व मार्गदर्शक सूचनांचे पालन करून यशस्वीरित्या ही मॉक ड्रिल पार पाडली. तसेच मॉक ड्रिल दरम्यान नागरिकांनी घाबरू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये, सेल्फी काढू नये आणि प्रशासनाकडून दिलेल्या सूचनांचे पालन करावे असे प्रात्यक्षिकद्वारे नागरिकांना सूचित करण्यात आले. मॉक ड्रिल कार्यक्रमादरम्यान कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरातील एकूण चार सायरन एकाच वेळी वाजविले गेले. या मॉक ड्रिलच्या दरम्यान शासनाकडून सूचना मिळाल्यानंतर दुपारी चार वाजल्यानंतर ठाणे नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे, भाप्रसे पोलीस सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण व ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर डी स्वामी यांनी केले. या बैठकीस अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, पद्मश्री डॉक्टर गजानन माने, निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप माने, सर्व उपजिल्हाधिकारी, कल्याण तहसीलदार सचिन शेजाळ, नागरी संरक्षण दल ठाणेचे उपनियंत्रक विजय जाधव, भिवंडी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त विठ्ठल डाके, सर्व महानगरपालिकाचे उपायुक्त, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर अनिता जवंजाळ, विविध शासकीय यंत्रणाचे अधिकारी उपस्थित होते.